एकीकडे गावकरी होळी पेटवून सण उत्साहात साजरा करत असताना दुसरीकडे मात्र कौटुंबिक वादातून रागाच्या भरामध्ये पत्नीने घरात ठेवलेले पेट्रोल ओतून पेटवून घेतले. या भडक्यामध्ये घरात असलेली पाच महिन्याची चिमुकली गंभीर जखमी झाली, तर पती आणि पाच वर्षांची मुलगी देखील जखमी झाल्याची दुर्दैवी घटना वैजापूर तालुक्यातील अंचलगाव येथे सायंकाळी सात वाजेच्या सुमारास घडली होती. आप्पासाहेब असाराम कोकाटे, कोमल आप्पासाहेब कोकाटे, कल्याणी आप्पासाहेब कोकाटे तर एक पाच महिन्यांची चिमुकली असे जखमी झालेल्यांची नावे आहे. अंचलगाव येथील खळवाडी भागामध्ये आप्पासाहेब कोकाटे हे पत्नी आणि दोन मुलींसह राहतात. चोवीस मार्च रोजी सायंकाळी नळाला पाणी आल्याने कोमल ही घराबाहेर असलेल्या नळावर पाणी भरत असताना पती आणि पत्नीमध्ये वाद झाले. या वादात रागाच्या भरामध्ये घरामध्ये जाऊन कोमलने पेट्रोलची कॅन अंगावर ओतून घेत आग लावून घेतली. यामध्ये त्या गंभीर जखमी झाल्या. दरम्यान पाच महिन्यांचे बाळ आणि पाच वर्षांची मुलगी कल्याणी या देखील घरातच होत्या. पती आप्पासाहेब याने घरात धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये आप्पासाहेब हे देखील गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी कोकाटे यांच्या घराकडे धाव घेतली. परिसरातील नागरिकांनी जखमींना घाटी रुग्णालयामध्ये दाखल केलं. दरम्यान पाच महिन्यांची चिमुकली गंभीररित्या भाजल्याने तिचा रस्त्यातच मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. ऐन होळी सणालाच घडलेल्या या दुर्दैवी घटनेने परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते.